नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे प्रिन्सेस कटमध्ये कप्स कसे घालायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. छातीचा ब्लाऊज आहे. तर कधी पण प्रिन्सेस कटमध्ये कप्स घालायचे असतील तर ब्लाऊज पीस आणि अस्तर आपण जे कटिंग करून घेतो ते दोन्ही एकसोबत बराबर कटिंग करून घ्यायचे. जसे तुम्ही व्हिडिओमध्ये आता पाहता त्याप्रमाणे मी दोन्ही ब्लाऊज पीस आणि अस्तर एकसोबत कटिंग करून घेतलेले आहेत. त्याच्या आधी तुम्हाला इथे मी पाठीमागचा भाग जो कटिंग करून घेतलेला आहे तो तुम्हाला बनवून दाखवते. तर पाठीमागचा भाग देखील मी मापे टाकून गळ्याचा आकार काढून कटिंग करून घेतलेला आहे. परत एकदा तुम्हाला इथे मापे टाकून दाखवते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन इथे मी 15 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. बोटनेक ब्लाऊज आहे 36 छातीचा. तर इथे मी शोल्डर 7 इंच घेतली आणि मुंड्यासाठी 7 इंच घेतले. इथे 9 इंचावर माप टाकून घेतले आणि 2 इंच मार्जिनचे. इथे मी गळा रुंदी 4 इंच घेतली, इथून इथे 3.5 इंच आणि इकडे 1.75 इंचाचे माप टाकून घेतले. पूर्ण गळ्याची उंची 11.5 इंच आहे. खालच्या साईडला देखील मी 4 इंच घेऊन माप टाकून आकार काढून घेतला. टक्स रुंदी 5 इंच घेतली आणि उंची 5 इंच आणि खाली जसे कमरेचे माप आहे त्याप्रमाणे कमरेचे माप टाकून घेतलेले आहे. इथे मी मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेतली. आता इथे मी पाठीमागचा भाग तयार करून घेते. जे खाली ब्लाऊज पीसचे कटिंग करून घेतलेले आहे ते मी उलट्या साईडून ठेवून घेतले. आपल्याला इथे गळ्याला कॅनव्हास पेपर लावून घ्यायचा आहे. तर जे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे मी ते आहे तसेच ठेवून घेते. व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि साईडून पिना लावून घ्यायच्या. आपल्याला इथे पहिल्यांदा गळ्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी गळ्यावरती शिलाई करून घेते. पूर्ण अस्तरवरती शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे, साईडून आहे ते. आता इथे मी मधल्या साईडला जे गळ्याचे कटिंग करून घेतलेले आहे तिथे शिलाई करून घेते.
इथे मी साईडचे एक्स्ट्राचे जे कापड होते ते कटिंग करून घेतले आणि मधल्या गळ्याच्या साईडला होते ते देखील कटिंग करून घेतले. इथे मी कॅनव्हास पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे अशा प्रकारे आणि पिना लावून घेतलेले आहेत. गळ्याचा जसा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे कॅनव्हास पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी खालच्या साईडला कॅनव्हास पेपरवरती पिना लावून घेतल्या. साईडहून एक इंचाचे कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अस्तरवरती ठेवून प्रेस करून घ्यायचे. इथे मी अस्तरवरती ठेवून प्रेस करून घेतले आणि साईडहून शिलाई करून घेतली. आता आपल्याला इथे ब्लाऊज पीसवरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर मी गळ्याचा साईडमधला आकार आहे तो आहे तसाच ठेवून घेतला, म्हणजे कमी जास्त व्हायला नको त्यासाठी अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी इथे शिलाई करून घेते. आता आपल्याला इथे मधल्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे गळ्यावरती. मधल्या साईडची कापड मी कटिंग करून घेतली नाही, कारण की कधी कधी कमी जास्त होऊ शकते त्याच्यासाठी. तर कधी पण आपल्याला असेच मी जसे तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे ठेवून शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर गळ्याचा मधला आकार आहे तो कटिंग करून घ्यायचा. अशा प्रकारे इथे मी शिलाई करून घेतलेली आहे. इथून मधल्या साईडून मी कट देऊन घेतले, कटिंग करून घेतले. इथे अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे कॅनव्हास पेपरवरती. अशा प्रकारे आपल्याला इथे आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे गळा आतल्या साईडला व्यवस्थित परतवतो.
कॅनव्हास पेपर आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. गळ्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. इथे मी मधल्या साईडला देखील गळ्याच्या आतल्या साईडला शिलाई करून घेते. त्याच्यानंतर इथे मी गळ्यावरती गोल्डनचे लेस लावून घेणार आहे. इथे मी पूर्ण गळ्यावरती शिलाई करून घेतली. अशा प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. आणि इथे मी गोल्डनची लेस लावून घेतली. गोल्डनची लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपला छानपैकी गळा झालेला आहे तयार. त्याच्यानंतर इथे मी टक्स देऊन कमरपट्टी देखील जोडून घेतली पाठीमागच्या भागावरती. आता इथे तुम्हाला मी फ्रंट साईड कशी तयार करून घ्यायची ते दाखवते. तर इथे मी दोन्ही भाग घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपल्याला इथे अस्तरचे जे कटिंग आहे ते अशा प्रकारे मी जसे घेतलेले आहे त्याप्रमाणे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. कधी पण हुक लुकची पट्टी असते, भाग असतो तो वरच्या साईडला ठेवून घ्यायचा आणि बगलच्या साईडचा असतो तो भाग खालच्या साईडला ठेवून घ्यायचा, कारण तो भाग मोठा असतो. वरची साईड असते ती आपल्याला थोडीशी खेचून शिलाई करून घ्यायची असते. अशा प्रकारे इथे मी मस्त छान पप आलेला आहे प्रिन्सेस कटचा. इथे मी डबल शिलाई देऊन घेते. इथे मी मधल्या साईडला एक कट देऊन घेतले, त्याच्यामुळे कपडा खेचत नाही, व्यवस्थित पब येतो प्रिन्सेस कटचा. अशा प्रकारे आपल्याला दुसरी साईड देखील अशी स्टिच करून घ्यायची आहे. मी जशी उलटी सरळ बाजू बघून घेतली त्याप्रमाणे आपल्याला देखील बघून शिलाई करून घ्यायची आहे. इथे देखील आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी डबल शिलाई देऊन घेते. अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज पीसचे जे कटिंग केलेले आहे ते देखील अशाच प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे.
इथे देखील बराबर गळ्याच्या साईडला गळ्याची जी बाजू असते ती आली पाहिजेत. अशा प्रकारे आधी ठेवून घ्यायचे, कारण कधीकधी आपल्याला चुकायला होते. उलटी साईड आपल्याला स्टिच करून घेतो कधीकधी. इथे मी दोन्ही भाग तयार करून घेतले. आता जे अस्तरचे जे जॉईन करून घेतलेले आहे ते वरच्या साईडला ठेवून घ्यायचे आणि शिलाई करून घ्यायची. पहिल्यांदा इथे मी गळ्यावरती शिलाई करून घेते. तर त्याच्यासाठी खालच्या साईडचा भाग आहे तो ब्लाऊज पीसचा सरळ बाजूने ठेवून घेतला आणि अस्तर वरच्या साईडला उलट्या साईडहून ठेवून घेतलेले आहे. आतल्या साईडला गळ्याला कट देऊन घ्यायचे आणि परतवून घ्यायचे अस्तर आहे ते. त्याच्यानंतर गळ्यावरती दापटीप देऊन घ्यायची. आता इथे मी साईडहून शिलाई करून घेणार आहे. दोन्ही भाग एकसोबत कटिंग करून घेतलेले होते, त्याच्यामुळे एक्स्ट्राचा कापड राहत नाही साईडहून. इथे मी मधल्या साईडला कप्स घालण्यासाठी आतमध्ये थोडासा जागा सोडून घेतलेला आहे. इथे मी दोन्ही भाग आय लुकची पट्टी तयार करून घेतलेली आहे. दोन्ही भाग तयार करून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला इथे मी कप्स घालून घेते. जिथे आपला टक्स पॉईंट येतो तिथे आपल्याला कप्स टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर खालच्या साईडला बराबर अर्धा इंच कमरपट्टीमध्ये जाईल आणि वरच्या साईडला 3 इंचाची आपण जशी योगपट्टीचे माप घेतो त्याप्रमाणे उंची घ्यायची. 3.5 घेतलेली आहे इथे मी. अर्धा इंच खालच्या साईडला कमरपट्टीमध्ये जाईल शिलाई. बराबर अस्तरची जी शिलाई येते आणि वरच्या ब्लाऊज पीसची शिलाई येते तिथून आपल्याला सुई धाग्याने 2 वेळा टाके घालून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि आतल्या साईडला कप्स परतवून घ्यायचे आणि गाठ देऊन घ्यायची. अशा प्रकारे इथे मी कप्स टाकून घेतले आतमध्ये. त्याच्यानंतर जिथे ओपन जागा ठेवलेला आहे तो शिलाई करून घ्यायचा.
इथे मी दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घेते सुई धाग्याने. जिथे प्रिन्सेस कटची शिलाई आलेली आहे तिथूनच आपल्याला शिलाई करून घ्यायची, म्हणजे बाहेरून जिथून आपण शिलाई करून घेतले ते धागे दिसणार नाहीत. अशा प्रकारे मी इथे फ्रंट साईड तयार करून घेतलेले आहे. कप्स कसे टाकायचे ते तुम्हाला सांगितलेले आहे. आता हे दोन्ही भाग मी जिथे आय हुकची पट्टी शिलाई करून घेतलेली आहे तिथे व्यवस्थित ठेवून घेतले आणि पाठीमागचा भाग जो आहे तयार करून घेतलेला आहे तो देखील ठेवून घेतलेला आहे. मुंड्याच्या साईडून बराबर ठेवून घ्यायचे आणि हुकलुकची पट्टी आहे तिथून देखील आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे पाठीमागचा भाग. इथून आपल्याला कमरपट्टीचे जे कापड आहे ते सोडून एक्स्ट्राचे कापड कटिंग करून घ्यायचे. इथे मी कमरपट्टी जोडून घेतली पुढच्या भागाला, तुम्ही बघू शकता छान झालेले आहे पुढचा भाग. पाठीमागचा भाग देखील तयार झालेला आहे. अशा प्रकारे इथे मी कप्स कसे घालायचे ते तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागची बगलचा साईड आहे ती फिटिंगची एकदम बराबर आलेली आहे. जर एक्स्ट्राचे कापड असेल तर मुंड्याच्या साईडून थोडे कट देऊन घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की नक्की कमेंट करून सांगा.